दिसत नाही पण आपले कल्प्या भाऊ आहे, त्यांचे मित्र भेटलेले आहेत. हे बघा दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव प्रशांत अर्बन. हा हा
प्रशांत अरबान. इकडे आतमध्ये त्याच्यामध्ये दिसत नाही. साईराम साईराम सांगतो मी.
साईराम साईराम. तो बोललेला राहुल गेलाय.
हो हो
तो तुझे काका आहेत, आमच्या ऑफिसलाच होते ना कामाला, रमेश काका.
हां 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 चालेल चालेल, साईराम. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सकाळ सकाळ आपल्या. आता आम्ही शिर्डीतून निघालो आहे. कोकणकर RG Vlogsवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल बाबांचं दर्शन झालं आणि आज आम्ही नाशिक मनमाड निघालो. आपले सबस्क्रायबर आहेत दादा जितेंद्र चव्हाण म्हणून, जे आपल्याकडे गणपतीला आले होते, त्यांच्या गावी चाललो आहे. आणि तुषार आहे आणि जितेंद्र दादा आहे तिकडे. हे दोघे जण भाऊ आहे. भाऊ, तुमचं नाव काय?
निळकंठ मोरे.
हा, आणि तुमचं भाऊ?
निळकंठ मोरे.
ललित कापडणीस.
ललित कापडले. आणि यांना माहिती आहे. तुमचं दादा नाव काय?
जितेंद्र चव्हाण.
जितेंद्र चव्हाण. तर यांच्या गावी चाललो. तुमचं गाव कोणतं आहे पण?
आमचं गाव वागळे.
वाघे. कुठे, मनमाडमध्ये येतं का?
नाही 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 नाशिक जिल्ह्यामध्ये बागलाण तालुका म्हणून येतात.
नाशिक जिल्ह्यामध्ये कुठला गाव?
बागलाण, वागळे वागळे.
वाघले गाव, नाशिक जिल्ह्यामध्ये. तर तिकडे चाललो आहे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, दादा भरपूर दिवस झाले आपले व्हिडिओ वगैरे बघतात आणि सारखे कॉल मेसेज असतात की दादा आमच्या गावाला नाहीत, गावाची गावाला नाहीत. ते आमच्याकडे येऊन गेले पण आम्ही त्यांच्याकडे नाही गेलो. तर योगायोग असा की आम्ही शिर्डीला आलो, जाम थकलो तर आहेच आठ दिवस, पण त्यांना नकार पण देऊ शकलो नाही आम्ही. म्हटलं जाऊन येऊ इथे आले तर. एक तर नाहीच सांगणार होतो त्यांना, पण ते नाराजच झाले असते. ते बोलतात परत आम्ही येणार नाही तिकडं.
तसं नाराज तर आहे, पण आता काय करता,
नाराज आहे ना, तब्येत पण थोडी ठीक नाही, जाम झालं पूर्ण.
इमर्जन्सीला काही बोलता पण येत नाही.
तुषारदा पण आता नाश्त्याला बसले मिसळ खायला आणि पाय पण सुजले सकाळी आणि जाम झालं आहे. आजारी तर आहे पण दादांना पण दुखवून चालणार नाही. आपले सबस्क्रायबर आहेत तर त्यांच्या गावी म्हटलं जाऊन येऊया एकदा, परत आपण फिरायसाठी येऊच, पण त्याच्या गावी जाऊन त्यांना भेटू आपण. आता मा न्यायला आले होते इकडे शिर्डीला. तर व्हिडिओ सगळ्या येतील पण लेट येतील, जाम झालं, सगळ्या व्हिडिओ तशाच पेंडिंग आहेत. तर आपण जाणार आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये मालेगाव त्यांच्या गावी. तर तिकडचा परिसर कसा असणार ते तुम्हाला व्हिडिओद्वारे बघायला भेटणार आहे. नाश्त्यासाठी आम्ही मिसळ मागवले.
हे बघा, झणझणीत मिसळ. दादा एक वडा घ्या ना, वडा सिंगल वडा घ्या, दोन द्या. तुला पाहिजे पाव नको, एकच घ्या सिंगल. या झणझणीत मिसळ.
दही बी आहे का हो? दही चटणी, दही चटणी आहे का? दही आहे का? दही दही
चला, याची भाषा पण थोडी वेगळी आहे, पण समजून घेऊ जाता जाता, नंतर बोलू, आधी नाश्ता करून घेतो.
दही चटणी आहे का म्हटलं? आणि पैसे द्या ना.
आलोय आम्ही आता गावात.
वागळे
जेमतेम चार ते चार तास तरी लागले आम्हाला. जवळला जवळला करून <coughs> जाम लांब आहे, दीडशे किलोमीटर तरी तरी आहे. आणि हे कुठल्या गावात आलं? वागले, वाघे गावात.
वागळे वागळे.
आणि दादा आता निघालेत, हा नंतर येणार आहे परत. आणि याचं व्यक्तिमत्व असं आहे की हा चोवीस तासामधले बारा तास आरशामध्ये बघतो, का तर त्यालाच माहिती आहे <laughs> आहे ना.
<laughs> त्याचं उत्तर द्या म्हणा का ते.
आणि उत्तर पण त्याच्याकडेच आहे. आम्ही पण आधी विचारात पडलो, पण नंतर त्यानं सांगितलं की तो एक सलूनवाला आहे म्हणून. <laughs> वा, चोवीस तासातले बारा तास आरशामध्ये बघतो.
अरे
चला दादा, धन्यवाद.
मला पण आधी हा प्रश्नाचं उत्तरच समजलं नव्हतं, नंतर स्वतःहून दिला तेव्हा समजलं.
तू येतोच आहे ना? ये लगेच. चला, आपल्याला इथून मनमाडला जायचं आहे.
चला,
हो
काही अडचण आली फोन करा.
नक्कीच.
रात्री येऊ तिथं, काही अडचण नाही.
हो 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 नक्की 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 नक्कीच.
त्या भाऊने एकदम अचानक प्लॅन केला, त्याने मी काही समजू दिलं नाही की काय आहे, काय नाही.
<laughs>
<laughs> नाही.
नाही आणि त्याने म्हणजे एक चुकीचं काय झालं, तुम्हाला दोन तीन दिवसात सुट्टी राहिली असती तर त्यांनी इकडे बोलायला पाहिजे होतं.
हा आपले
हां हां, परतच्या
काही गडबडीत ये नाही ये त्याच्यामुळे
हा ते हा
टायमाला या,
जास्त बोर होऊन जाशाल.
जास्त नाही पण बोलू शकला नाही ना तो एक.
नाही नाही ते प्रेमाचे संबंध राहतात आणि त्याच्यात पण माणसाची बी एक स- मनस्थिती अशी राहते.
हो.
आता तुम्ही पाय पाय आलेले, तुम्ही जर तिथून गाडीवरती आलेले राहते तो विषय वेगळा राहतो.
<laughs>
पण ते काय होऊन जातं, एक कुठंतरी कॉम्प्रोमाइज हा मोठा विषय होऊन जातो.
हा,
परतच्या टायमाला येऊ तेव्हा आम्ही दोन तीन दिवस नक्की येऊ.
नेक्स्ट टाइम दोन दिवस आधी दे.
नाही, तुम्ही नेक्स्ट टाइम या, इथं भरपूर आहे. इथं सप्तशृंगी कळवण म्हणून गाव आहे. सप्तशृंगी तुम्हाला माहिती असेल, नाशिक जिल्ह्यात एक अं, शक्तिपीठचं देवस्थान आहे सप्तशृंगी
हो.
मोठं आहे.
म्हणून, एकदम तसं मोठं आहे डायरेक्ट ते पण
जसं साईबाबाचं आहे ना तसंच.
अच्छा.
एकदम प्रख्यात आहे नाशिक जिल्ह्यात.
तिथं पण पायी पायी येतात.
भाविक फार लांबून पाय पाय.
त्र्यंबकेश्वरला जाताना मी पालख्या बऱ्याच मिळाल्या.
हा, त्र्यंबकेश्वरला बी इथून पाय पाय जाताना आमच्याकडनं लोक जातात त्र्यंबकेश्वरला बी पाय पाय.
होय ना, बऱ्याच पालख्या मिळाल्या.
हो हो.
आता त्र्यंबकची यात्रा.
आपण जितेंद्र दादांच्या गावी आलो आहे. वाघोळे काहीतरी बोलले त्यांनी. बोरीचं झाड बघा केवढं आहे. हे मके बघा कसे टाकलेत ते, म्हणजे याचा चारा करतात गुरांसाठी. पण आपल्याकडे मका जरी भेटला ना थोडा तरी तर ठेवणार नाही कोणी. आपल्याकडे पंचवीस ते तीस रुपयाला एक मका जातोच जातो. इकडे कोंबडी पण आहे पाळलेली, मोठे मोठे कोंबड्या गावठी आहेत. हे बोरीचं झाड आणि बोरं पण लागलेत भरपूर.
पिकलेले एक पण नाही.
मित्रांनो, माणसाने आहे त्या परिस्थितीत समाधानी राहायला पाहिजे. उत्तम उदाहरण आपले जितेंद्र दादा चव्हाण. हे बघा, हे त्यांचं इकडे घर आहे छोटंसं. त्यांना आम्ही नाराज पण करू शकलो नाही, कारण आपले सबस्क्रायबर आहेत. त्याने वर्षभर झाले सांगतात आमच्या गावी, आमच्या गावी, आमच्या गावी.
लेट का होईना आणि थोडंसं आठ दिवस चालून थोडंसं थकलं होतं, तरी पण आम्ही दादांना नाराज केले नाही. माझ्यासोबत तुषारदा आला, पत्तूपाल आला, पण तुषारदा आला. आणि हे दादांचं छोटंसं घर आहे. छोटंसं नाही म्हणता येणार, बंगलाच म्हणता येईल एक. हे बघा दादा कसे आहेत, बरे आहेत ना?
बरं बरं.
हां, कोण कोण राहतं इकडं?
आई, वडील, भाऊ आणि वहिनी.
इकडे राहतात ना? दादांच्या गावी आलो आहे.
बसा.
दादांना नाराज केलं नाही आहे नंतर परत.
नाराज तर केलाय, पण आता काय करतो, ऍडजस्टमेंट करावं लागतं टाइम बघून.
<laughs> आणि आम्हाला निघायचं पण आहे लगेच, त्याच्यामुळे मग थोडा वेळ आम्ही फ्रेश वगैरे हो, जेवू वगैरे आणि मग निघू मनमाड स्टेशनला जायला, कारण उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि तुषारदाला जायचं आहे गावी. मी तर काय मुंबईलाच जाणार आहे, पण तुषारदा गावी जाणार आहे. तर असं दादांचं इकडे घर आहे मस्तपैकी, आणि आजूबाजूला पूर्ण कांद्याची शेती आहे
एक दोन मिनिटातच मग करते. घरी आई ताईकडे गेले ना, त्याच्यामुळे आणि वहिनी ते पण बाहेर सकाळी.
पूर्ण. हे बघा
आपण बाहेर हॉटेलला.
पाण्याचं आहे आणि इकडे कांद्याची शेती आहे पूर्ण आजूबाजूला. आपले सबस्क्रायबर म्हणजे आपण भेटतो आणि बोलतो, त्याच्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो ना, आपल्यासाठी तेवढाच पुरेसा आहे. आणि मी पण समाधानी आहे, दादा पण समाधानी आहे. त्यांना बरं वाटलं आम्ही इथपर्यंत आलो ते. तर <coughs> त्यांना पण नाराज करू शकलो नाही, तब्येत बरी नाही तरी पण मी त्यांच्याकडे आलो त्यांच्यासाठी खास. इकडे बघा, या शिर्डीवरून दीडशे किलोमीटर तरी आहे हे गाव, पण तरी पण आलो आम्ही. आणि खास फिरण्यासाठी येऊ, इकडे भरपूर काही फिरण्यासारखं आहे.
बघा फ्रीजमध्ये
टाकी बनवली पाण्याची. हा बघ, याला टाईम सांगितलं लगेच आला.
येतो.
आणि इकडं घर आहे आतमध्ये ह्या साईडला, हे बघा इकडे दोन रूम आहे, इकडे बेड वगैरे ठेवलेला आहे. आणि इकडे त्यांचं किचन आहे आतमध्ये,
मग जाऊन ते फोटो वगैरे दाखवतो.
हे किचन आहे इकडे. भांडी बिंडी मांडलेले आहे.
हा होईल की, बसा ना, बसा ना, जेव गाडीवर बसा ना जे.
चलो चलो, हाँ भाई इतना देर लगाता है तो दाढ़ी करने का था मेरे को.
चाल ना मग.
अरे पहिला नंबर रॉंग नंबर लागला, विचारतोय तो कोण बोलत होता. हां.
हे दुकान आहे का? ओके, हे दादू मोरेचं दुकान आहे बघा इथं. आणि याच दुकानात बारा तास आरशात बघत असतो. हां, चोवीस चोवीस तासामधले बारा तास या आरशात बघत असतो तो.
आरशा पण
हां, ते कोण आहे? पप्पा आहे का?
पप्पा आहे.
हां, चला का.
ये पप्पा.
हां चला, हे अर्धवट सोडायला येत आहे, तिथून आपण बसने जाऊ. चला, आता मनमाडला जायचं आहे. मनमाड इथून मला वाटतं सत्तर किलोमीटर आहे. त्याच्या पुढे तिकडे शिर्डी. आपण शिर्डीला नाही जायचं आहे आता. आता मनमाडमधूनच आपल्याला ठाण्याला जाणारी ट्रेन पकडायची. या दादांनी आपल्याला इथपर्यंत आणलं आणि आता आईस्क्रीम पण दिलं. आता यांच्या आपण रामराम करूया यांना आणि जाऊया. हे या वहिनी आहेत आणि छोटे आहे. तुझं नाव काय आहे?
सांगा तुझं नाव.
हा
धनश्री नलिका.
काय?
धनश्री नलिका.
धनश्री. धनश्री. आणि या वहिनी आहेत, हा त्यांचा मिसेस. तर छान वाटलं भेटून दादा. चला टाटा बाय बाय, भेटू. चले साडी करायची. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आठ दिवस शिर्डीचा प्रवास करून आत्ता गावी आहे. म्हणजे आम्ही आलो पंचवीस सव्वीस तारखेलाच इकडे आलो मुंबईमध्ये. त्याच्यानंतर मी गावी आलो आणि आज आहे एकतीस तारीख बरोबर. तर तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे व्हिडिओ पण काय केले नाही. आणि प्रवास कसा झाला ते तुम्ही व्हिडिओद्वारे बघितला असेल, पण परतीचा प्रवास कसा झाला हे या व्हिडिओद्वारे तुम्ही बघितलंच असेल. थोडी गडबड, घाई गडबड आणि जास्तच धावपळ झाली या परतीच्या प्रवासात. आणि तब्येत पण ठीक नव्हती. आत्ता पण थोडी तब्येत डाऊनच आहे. खोकला अजून काय जात नाही आहे आणि तो तेव्हाचा थंडीचा प्रभाव पडलेला अजून तरी. डॉक्टरकडे एकदा जाऊन आलो, इंजेक्शन घेऊन आलो, परत एकदा जायचं आहेच. आणि आत्ता आहे मी माझ्या गावी. मंडळी, आठ दिवसाचा प्रवास कधी संपला समजलंच नाही. आणि सगळ्या साईरामांच्या सोबतीने आपला हा प्रवास पूर्ण झाला. म्हणजे असं कोण दिंडी जेव्हा सुरू होते चालायला तेव्हा कोण एकमेकाच्या नावाने हाक मारत नाही. साईराम म्हटलं की सगळेजण सुरुवात करतात चालायला. आणि आपले जेव्हा सगळे ओळखीचे असतात ते सोडून बाकीचे ज्या शाखेचे आहेत त्यांच्यासोबत चालायला आपण सुरुवात करतो. कधी कधी सोबत असतो, कधी कधी नाश्त्याच्या हॉलला किंवा जेवणाच्या हॉलला एकत्र येतो. खूप छान असा अनुभव होता मंडळी. आता आपण बोलता येत नाही जास्त, पण व्हिडिओ संपवतोय आता भरपूर दिवसांनी. मला वाटतं चोवीस पंचवीस तारीख आहे ना, पंचवीस तारखेला पाच दिवस झाले, आता पाच सहा दिवस होतील हा व्हिडिओ आता पडतोय. तर मंडळी चोवीस तारखेला आमचं दर्शन वगैरे झालं आणि पंचवीस तारखेला आम्ही रवाना झालो नाशिकमध्ये त्या दादांच्या गावी जायला. कारण वर्षभर मला वाटतं दादाने कॉल मेसेज करून आपल्या यूट्यूबवरती पण बघा याच्यावरती कमेंट केले, दादा आमच्या गावी कधी येणार. तर दादांच्या शब्दाला मान ठेवून आम्ही त्यांच्या गावी गेलो. अगदीच नाराज पण करू शकत आहे. मंडळी या सोशल मीडियाच्या माध्यमातून आहे ना भरपूरशी अशी आपले माणसं भेटली. आता शिर्डीमध्ये चालत असताना आमच्या म्हणजे परळगाव शाखेचे त्यामध्ये आहे ना एक प पवले काका आहेत, तर त्यांच्या मुलग्याने मला आहे ना हर्ष हर्षने म्हणजे माझ्या भावासमान आहे तो, त्याने मला टी शर्ट दिलं होतं. त्याने एक साईबाबाची छोटीशी फ्रेमसुद्धा दिले, ते आम्ही घरी ठेवले, पूजेला लावले. आता खूप छान वाटलं. अशी म्हणजे आपली आपुलकीची माणसं मिळतात ना, खूप छान वाटतं. आता मला तेवढंसं बोलायला पण जमत नाही आणि म्हणजे खूप छान असा प्रवास झाला, खूप सारे अनुभव पण आले. पण एक होतं की मी आहे ना स्वतः चालायला गेलो होतो, पण कुणी मला असं बोलवलं नव्हतं बा तू ये किंवा काय असं. मी माझ्या मनाने गेलो बाबांच्या सेवेसाठी आणि अशी सेवा आमच्याकडून घडत राहावी कायम आणि आम्ही जेवढं जमेल तेवढी पायवारी करत राहू. मी का असं अजून कोण माझे मित्रमंडळी असतील ते सगळेजणं. आणि खूप छान असे अनुभव आले, सगळेजण एकत्र होते. आता सगळेजण परत एकत्र येऊ एक दिवस आम्ही, जे आमचे कामते परिवार होता चिपळूण शाखेतील ते सगळे पूर्ण एकत्र येऊ आम्ही असेच माझ्या वस्तीसाठी. तर म्हणजे व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता मी आहे गावी आणि गावचं वातावरण तुम्हाला माहितीच आहे सकाळ सकाळी. आणि आता मी वाड्यात आहे, म्हणून वाड्यात आमच्या आता बाई राहिले नाही आहेत. पण मी अगोदर व्हिडिओमध्ये काय सांगितलं नाही, दोन्ही पण आजारी होते, दोघे पण गेलेत आपल्याला सोडून. आणि हे बघा वाडा सगळा रिकाम आहे पूर्ण.
राजा रवी दोघं पण गेले. आणि हा सकाळचं वातावरण आहे. तर मंडळी हा व्हिडिओ इथे संपवतोय. याच्या पुढचे व्हिडिओ कुठचे येतील ते तुम्ही बघा, गावचेच येतील. आणि का बोलता सरकार गाव इकडचे इकडचे, मला माझं गाव जास्त प्यार आहे आणि आवडतो मला गावी राहायला मंडळी, त्याच्यामुळे मग जास्त गावी असतो. काम असेल तसं फिरायचं सगळीकडे. आता आपण सीझन चालू होईल परत आमचा. तर व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करा सगळ्यांनी. गावचे व्हिडिओ आवडतात की नाही कमेंट करा. आणि हे व्हिडिओ म्हणून असं मोठेपणासाठी असं नाही, एक गावची आठवण साठवून ठेवण्यासाठी माझे व्हिडिओ असतात. सगळीकडे जिकडे फिरायला जातो तिकडचे एक ना एक तरी आठवण पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवे चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये गावातील. लगे रहो कोकणकर आरजी के साथ. घर बसल्या सगळ्यांना कोकण दर्शन. आता बाबांची वारी संपलेली आहे. आता पुन्हा एक वर्षानंतर आपण पायीवारीला, त्याच्या अगोदर आपण शिर्डीला जाऊन येऊ सगळेजण मित्रमंडळी घेऊन. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. टाटा बाय बाय करतो. आणि क्षमा असावी काय चुकलं वाकला असेल तर, माझ्याकडून काय चुका झाल्या असेल तर सगळ्यांनी मोठ्या मनाने माफ करा. बोलण्यात किंवा कोणाला काही चुकून शब्द वापरला असेल तर सगळ्यांनी माफ करा. आणि कोकणकर आजीसोबत सगळ्यांनी घर बसल्या कोकण दर्शन करा आणि मला असंच सहकार्य सपोर्ट करत राहा. चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.